तिवसा तालुक्यातील शेंदुरजना बाजार येथे बिबट्याचा म्हशीवर हल्ला झाला आहे. बिबट्याच्या छाव्या गावालगत मुक्काम तर नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. शुक्रवार रोजी दोन वाजताच्या सुमारामध्ये शेंदुरजना बाजार येथे आनंदराव तिखे यांच्या शेतामध्ये अमोल गडलिंग यांना अचानक बिबट्याच्या छाव्याचे दर्शन झाले होते. तर दुसऱ्याच दिवशी दुपारी तीन वाजता दरम्यान दीपक सावरकर यांच्या गावालागत असलेल्या शेतात बिबट्याने म्हशीच्या वघारावर प्राणघातक हल्ला केला असताना गुराख्यांच्या समय सूचकतेने या त्या वगारीचे प्राण वाचले, तरी मात्र आज गावात मोठी दहशत पसरली आहे. दीपक सावरकर यांच्या गावानजीकच्या शेतात झालेल्या म्हशींवर बिबट्याचा हल्ला शेतात असणाऱ्या गुराखी निलेश गवळी, दिनेश सावरकर यांनी पाहिला आहे आणि त्यांनी गावकऱ्यांना याबाबत सूचना केल्यामुळे गावातील नागरिकांची मोठी भीड या ठिकाणी झाली होती. मात्र तोपर्यंत बिबट्याने पलायनही केले होते.
मी वामनराव भोजने, माजी सरपंच दीपकराव सावरकर यांच्या शेतामध्ये त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जनावरे चरत असताना त्यांच्या बगीच्यामध्ये अचानक सा सर्वसाधारण दुपारी तीनच्या दरम्यान अ, बिब एक बिबट अ, आला आणि जो गुराखी होता त्यांनी तो प्रत्यक्ष डोळ्याने बघितला. त्यांची म्हशीचं पिल्लू म्हणजे वगार यांच्या डोक्यावर जाऊन त्यांनी गच्ची पकडताना प्रत्यक्ष अ, त्या गुराख्यांनी बघितलं आहे. ही भीती आता जवळजवळ गावाच्या शेजारीच अगदीच अ, एक किलोमीटर अंतरावर त्यांचं शेत आहे. त्या शेतावर म्हणजेच साधारणतः तो आता गावामध्ये प्रवेश करणार तर शंकाच नाही. हे सर्वसाधारण भीती सर्व गावाच्या लोकांना लोकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अ, शेतामध्ये कापूस वेचण्यासुद्धा बाया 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 मंडळी वेचणीकरता जाण्यामध्ये इन्कार करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी अ, आता कोण्या पद्धतीने आपला माल जमा करावा अशी सर्वसाधारण जनतेमध्ये अ, चिंता व्यक्त करत आहेत.